नमस्कार, मी तनुजा. तनुजा रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला कोल्ड्रिंक्स लागत असतात, तर त्यामध्ये आपण आज एकदम छान असा घरगुती एकदम छान cold drink बनवणार आहोत. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. सोपी रेसिपी आहे, थोड्या वेगळ्या चवीची आहे आणि सर्वांना आवडेल अशी आजची ही रेसिपी आहे. ते म्हणजे बीटाचं सरबत. हे सरबत जे आपण बनवणार आहोत त्यामध्ये साखर आणि गूळ आपण इथे न वापरता हे छान असं सरबत बनवणार आहोत. तर त्यापूर्वी अजून तुम्ही तनुजा रेसिपी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तर चला आजची ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. मस्त असं बीटाचा juice साठी आपण घेतलं एक मध्यम आकाराचा बीट, उसाचा रस 1.5 ग्लास, थंडगार पाणी गरजेनुसार, पुदिन्याची 20-25 पाने, काळं मीठ, जिरेपूड चवीनुसार, मिरीपूड चवीनुसार आणि अर्धा लिंबाचा रस. तर हे juice बनवण्यासाठी आपल्याला बीट जो आहे तो आपण इथे घेतलेला आहे, त्याचे छान काप करून घ्यायचे आहेत. बीट इथे आपण कच्चाच घेतलेला आहे, ते उकडून किंवा वाफवून बिलकुल घेतलेलं नाहीये. त्यानंतर आपल्याला हे छान मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीसाठी थोडंसं आलं घ्यायचं आहे, पुदिन्याची पाने आणि आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एकदम छान अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पेस्ट करून घेतल्यानंतर ते आपल्याला एकदम व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचे आहे आणि त्याचा चोथा काढायचा आहे. जर तुम्हाला juice मध्ये बिलकुल फेस नको असेल तर तुम्ही पातळ कपड्याने ही पेस्ट गाळू शकता. इथे चाळणीने कुठलंही मिश्रण गाळल्यानंतर त्याचा असा थोडासा फेस दिसतो. त्यामध्ये आपल्याला जिरेपूड घालायची आहे, काळी मिरी पूड, याच्याने चव खूप छान येते आणि काळं मीठ आपण इथे घेतलेलं आहे. हे एकदम छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपण उसाचा रस घातलेला आहे. इथे आपण साखर किंवा गूळ बिलकुल वापरलेला नाहीये आणि चवीनुसार थोडासा लिंबाचा रस. बिलकुल तुरट लागत नाही किंवा खूप जास्त गोड असं हे सरबत होत नाही. एकदम छान कॉम्बिनेशन आहे, नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. त्यामध्ये आपण इथे बर्फाचे खडे घातलेले आहेत आणि अजून थोडंसं चवीनुसार मी इथे जिरेपूड, काळी मिरी आणि काळं मीठ हे घालून चव आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यायची आहे. एकदम छान दिसायला जितकं सुरेख आहे तितकंच चविष्ट सोपं असं हे आणि आगळं वेगळं असं बीटाचं सरबत बनवून तयार झालेलं आहे. पौष्टिकही आहे आणि चविष्टही आहे. नक्की करून पहा आणि कसं झालं ते कळवा. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि आपला व्हिडिओ देखील सोशल मीडियावर नक्की शेअर करा.
तर एकदम छान मस्त चविष्ट सोपं असं सरबत बीटाचं बनवून तयार झालेलं आहे. नक्की करून पहा. अनेक जणांना बीट आवडत नाही, अनेक जणांना उसाचा रस आवडत नाही, तर त्या दोन्ही लोकांसाठी आजची ही रेसिपी खूप छान आहे, एकदम उत्तम आहे आणि सर्वांना आवडेल अशी आजची ही रेसिपी आहे. नक्की करून पहा आणि कशी झाली ते कळवा. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओ लाईक करायचा विसरला असाल तर लगेच लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओबद्दल काय अभिप्राय आहे ते कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तर रेसिपी तर पाहून झाली, आता पाहूयात नेहमीप्रमाणे स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. तर आजची टीप अशी आहे की जेव्हा आपण कुठलंही साखरेचा पाक वापरून गोड पदार्थ बनवतो तर हे पाक आपण जेव्हा चेक करतो तेव्हा पाक जेव्हा तयार होत आलेला असतो आणि जेव्हा आपण ते तार पाकाची चेक करत असतो त्यावेळी बराच फरक त्यामध्ये पडत असतो. त्यामुळे जेव्हा आपल्याला वाटतं की पाक आता आपल्याला रेसिपीसाठी हवा तसा बनवून तयार झालेला आहे त्यावेळेस ते पाकाचं भांडं विस्तवावरून खाली उतरावं आणि मग ते पाक चेक करावा, म्हणजे जे रेसिपी आहे ती आपली पाकावाचून बिघडणार नाही. कारण एकदा पाक तयार झाल्यानंतर तो लवकर जास्त कडक व्हायला लागतो आणि पाक जास्त कडक झाला तर पदार्थ बिघडतो. त्यामुळे विस्तवावर खाली घेऊनच मग आपण ते त्याची तार चेक करावी. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपली व्हिडिओज पाहत राहा.